Bhandara जिल्ह्यात पवनी तालुक्यातील तिर्री गावासमोरील नाल्यावर पाऊस पडल्यामुळे नेहमी पाणी साचून राहतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यास खूप त्रास सहन करावा लागतो. ग्रामस्थांनी शासनाकडे नवीन पुलिया लवकरात लवकर बनवण्याची मागणी केली आहे. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, पवनी.
हा पुरामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होते. बस वगैरे बरोबर जात नाही. त्या पाण्यामुळे ह्या पावसाळ्यामध्ये विद्यार्थी बरोबर शाळेत पोहोचत नाही. त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान फार होत आहे विद्यार्थ्यांचं. तरी शासनाने याची दखल घ्यावी. इथे हे पूरपीडित त्याच्याविषयी थोडी योजना करावी, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही.
चौगण आकरे खैरी.
या पुलियावर नेहमीच पाणी साचून राहते का?
बिलकुल नेहमीच.
शाळेतल्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यात त्रास होतो.
बहुत त्रास होतो.
मग त्याच्यामुळे आपली मागणी काय आहे शासनाकडे?
पूल उंच झाला पाहिजे.
पूल उंच झाला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे शासनाने तिर्री समोरील पूल उंच करावा अशी ग्रामीणांची मागणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.